walmik karad समर्थकांकडून तरुणाला धमकी, Call recording viral. Valmik अण्णांच्या विरोधात तू पोस्ट करायची नाही म्हणत अश्लील शिवेगाळ. वाल्मिक कराडचे समर्थक patoda तालुक्यातील sautada येथील आहेत. गावगुंड प्रशांत गर्जे आणि रील स्टार महेश सानप यांची संतोष शिंदे नामक एका तरुणाला धमकी. सदरील Call Recording viral झाले असून तीन दिवसांपूर्वी ही धमकी देण्यात आल्याची माहिती मिळतेय. या संदर्भात पोलिसात अद्याप कुठलीही तक्रार देण्यात आलेली नाही.
ए बंटी.
हॅलो. हां.
हा बंटी, काही विषय नाही, तो आपलाच माणूस आहे, तो सांगितलं म्हणून काही विषय नाही. जेवण करतो तो आपला, बोलता बोलता विषय निघाला तो, काय.
नाही नाही, पण मग महेश महेशा महेशा दादागिरीची भाषा करतो तू.
नाही नाही, दादागिरी नाही रे,
तर महेशाला म्हणा मग सांग बा, तुला तुला काय दादागिरी करायची? हॅलो.
दादागिरीचं नाही रे, आपला बोलता बोलता विषय निघाला होता.
नाही नाही, महेश आता महेश मला फोन करतोय. महेशाला मी मी त्याला मी कोणत्या कोणत्या टायमाला मी सांभाळलं त्याला माहीत नाही का?
आबा विषय नाही रे काही, गप रे आबा तो.
दादागिरी काय मग काय घेतले?
हो, काय म्हणले?
अरे पण तुला मी महेश मी बी तुला लय टायमाला सांभाळलेला का चांगल्या चांगल्या टायमाला.
ऐका, तिकडून काहीच बोलायचं नाही.
हां, कुठं फरार असताना तिकडं.
ऐका ना, तिकडून काहीच बोलायचं नाही.
हां,
तुमचं काय मत आहे ते सौताड्यात येत जा मांडायला.
तुला मांडायला येत नाही, मांडायला यायचं मला काय sautada यायचं ते काय मला भीती नाही sautada द्यायची त्याची. पण मी तुला काय मला तुला बी मिळालंय म्हणजे पद्धतीचं काम मी बी तुला सांभाळलंय. तू असं
वाल्मिकांना विषयी काहीच पोस्ट मांडायची नाही, काहीच नाही बरं का.
कोणी
तुम्ही
पण मी कधी मांडली पोस्ट?
मांडायचीच नाही फेसबुकला आणि त्याला.
तर मग तू तू कोण सांगणार मला आता? नाही नाही नाही, हां
कुठं आहेस तू सांग, लोकेशन टाक तुझं. कोण सांगणार म्हणजे? इंदूरमध्ये राहतो का म्हणजे काय पाकिस्तान आहे काय ते?
हां
नंबर देतो की सत्त्याण्णव सहासष्ट बावीस जी
हां नाही नाही तुला बोलतो ना मी तुला उद्या मग.
या
हां,
विचारणारा म्हणजे तुझ्या आईला धावतो घरी येऊन बघ कोण आहे ती.
नाही मग तुम्हाला उपकाराची जा नाही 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 नाही
इंदूरमध्ये तुझं लोकेशन टाक, तू माझा नंबर घे आधी चल.
नाही तुम्हाला उपकाराची
सत्त्याण्णव सहासष्ट बावीस अडुसष्ट सत्त्याण्णव नंबर घे.
नाही नाही तुला तू नाही नाही तुम नाही नाही तुला उपकाराची जाणीव नाही म्हणायचं.
लाईव्ह लोकेशन टाक तुझ्या बापाला. आदर्श कोण विचारणारा म्हणजे काय म्हणलं तू आता?
अरे नाही, तुला
तुझ्या आईला धावतो घरी येऊन थांबतो आता, थांबतो.
ए बंटे, हॅलो,
हां
तू ये ना तिथून काही मत मांडीत जाऊ नको आणि अन्नाविषयी काय
हां
कोण विचारणारा विचारतो काय मादर आहे का?
पोस्ट करीत जाऊ नको. तू काय बाप फिप नाही बोलले
त्या आईला धावलं काळ कुत्र
हवाड्या. तू त्या किरण्या पाटलाच्या खाली धावणार आहे तू, जास्त नाटकं करीत जाऊ नको.
घे माझं
थांब,
अरे पण मी बोललोच काय कोणाला?
बोलायचं नाही, तुला सांगितलं बोलायचं नाही.
हां, नाही नाही पण कोणाला बोललो मी?
एक शब्द एक शब्द बोलायचा नाही.
नंबर घे तू आहे
अरे मी हे तुला तुला नाही
फेसबुकवर मतच मांडायचं नाही तुझं केळ्या, समोर येऊन मत मांड.
नाही
तुला तुला सांगितलं समोर येऊन मत मांड, फेसबुकवर मत मांडीत जाऊ नको तू.
कुणा जर दिवस मला लागतं
नाही तुला मदत केली नाही का मी?
अण्णा काय बोलायची तुझी लायकी नाही बोलल्या,
काय घोड्या कोण एक
कळलं काय बंटे शिंदे?
हां,
कोण दोन आहेत ती.
ए यार.
दादागिरी इकडून शिकून जा म्हणा.
अण्णाविषयी मत मांडायची तुझी लायकी नाही बंट्या.
अरे पण मी मत कुठं मांडलंय?
हवाड्या जर मत मांडलं मोकार तुझ्या गांडीत साप सोडून तिथे येऊन.
नाही कुठं मत मांडलंय मी?
हा मांडायचं नाही लावड्या, जेवढं करतोय तेवढं कर, तिथे येऊन बोलले.
हा महेश
अण्णाविषयी मतच मांडायचं नाही, तुझी लायकी नाही तेवढी, कळलं का?
महेश महेश तू माझं ऐकून घे.
त्यामने
तू तुला तुझ्या बी तुझ्या बी का होता त्या टायमाला मी तुला मदत केला मी बी.
ए तुझी ऐक, तुझी खायची पंचायत आहे तिथं इंदोरमध्ये.
हा
अण्णाविषयी मत मांडायची तुझी लायकी नाही, कळलं का?
हा
जास्त डोकं लावू नको, जेवढं आहे तेवढं कर आणि चल, जास्त मत मांडू नको तू. तुझ्या गांडीत साप सोडून नाही तिथे येऊन बोलले. त्या किरण्या बिरण्या पाटला त्याच्या आईला धवलं बारा जण,
इंदूर मधलं लोकेशन टाक मला.
त्यांचं त्यांचं मी काय म्हणलंच नाही तुला.
कळलं का? हा ते किरण्या बिरण्या बस नाटकं सांगत जाऊ नको माझे, भरत्या बिरत्या कोण असतील ती.
त्यांच्यापाशी काही म्हणजे म्हणलं मी नाही अजून काय मी.
तू वाल्मिक वाल्मिक अण्णाविषयी बोलायची तुझी लायकी नाही, तेवढं बोलत जा फक्त फेसबुकला. आता जर इथून पुढे दिसला तुझ्या गांडीत तिथे येऊन साप सोडीन त्यामने.
हा अच्छा.
ठेव चल.